तर हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे ना पिशवी वगैरे भरून मी निघाली कामाला आणि इथे श्रेयांशचं चालू होतं, त्याला समजलं होतं की मम्मी जाणार आहे आता. तर इथे किचन वगैरे पण आटपून घेतलं आणि सगळे कामं व्यवस्थित केले. हे दळण दळून ठेवलं होतं, लाडून बांधायचे, तर त्याचं पीठ होतं. आली इकडं वावरामध्ये, म्हणजे गावातच होतं. तर इथं आलो तर हे बघा एवढे लावले होते आम्ही आणि काही बाया आल्या होत्या आणि आम्ही थोडंसं लेट झालो होतो.
तर आता आहे ना आमची जेवायची सुट्टी झाली आहे आणि आता आम्ही जेवायला बसू राहिलो. तर मी आली डबे घ्यायला सगळ्यांचे, कारण पाटाला पाणी चालू आहे.
तर आता आली होती मी आणि वाफ्यावर चाललो होतो. तर इतके पाटाला पाणी होतं, तर मग काही वल्ल्यात काही याच्यामध्ये लावत होतो आम्ही.
तर मग कोणाला येता नाही यायचं. तर मग आता मी घेऊन जाते पिशव्या या सगळ्या.
त्यानंतर मग 11 वाजेपर्यंत लावलं आणि त्यानंतर जेवण करायला सुट्टी झाली होती.
या सगळ्या पिशव्या मला न्यायच्या आहे.
तर सगळ्या बायांच्या पिशव्या इकडं होत्या, तर मी आली होती, म्हटलं मग जाईल मी सगळ्या बायांच्या पिशव्या घेऊन.
पाटाला पाणी चालू आहे.
तर हे बघा चपला पाण्यामध्ये गेल्या होत्या डायरेक्ट, इतकं पाणी आलं होतं त्या पाटाला, म्हणजे फुटला होता तो पाट.
तर मी आता सगळ्या पिशव्या घेऊन आली आहे, काही प्रियांकाने आणल्या आणि आता आम्ही इथे जेवायला बसणार आहे. ते वावर झाल्याच्या नंतर आम्हाला हे वावरात लावायचे.
तर इथं प्रियांका मी, म्हणजे प्रियांका म्हणजे टोळीतलीच मुलगी आहे, तर ती मी पिशव्या घेऊन आलो आणि इकडं बसलो होतो आम्ही.
तर रोटरी लावली आहे, म्हणजे आता फक्त वाफे पाडले की या वावरात लावायचे आणि तो शेतकऱ्याचाच बाग आहे.
पण आम्हाला परत तिकडं बागाकडं बोलवलं जेवायला, कारण सगळ्या बाया तिकडं होत्या. तर हे वावर पण आम्हालाच लावायचं होतं.
आता जेवायला बसल्यावर दाखवते मी.
तर हे सगळ्या पिशव्या परत उचलल्या आम्ही आणि गेलो इकडं. तर इथे ना पाटाला पाणी चालू होतं, म्हणजे कांदे भरायचं काम चालू होतं शेतकऱ्याचं लगेचच. तर मग तिथे सगळ्या बायांनी हातपाय धुतले जेवायसाठी आणि मी पण धुवून घेतले. आणि मावशी ना हसत होत्या, माझ्या शेजारी ज्या बसल्या त्या हसत होत्या की त्यांना काय माहीत नाही व्हिडिओ वगैरेचं, तर त्यांना असं वाटलं फोटोच काढू राहिले आमचा, म्हणून त्या हसत होत्या की वर पाय फोटो काढू राहिली म्हणून.
सेकंद पडत तेच ना. मग चालूच होतं ना. तू बंद करायला लावलं पाय आता. केला चालू दोन वेळ.
पण <laughs> त्यांना मी काय सांगितलं नाही का मी व्हिडिओ वगैरे काढू राहिली त्यांचा, असं काही म्हटलं मी बघून हसून घेतलं फक्त.
आता हात पाय धुते ती.
त्यानंतर बसलो जेवायला. तर सगळे असे सोबतच बसता जेवायला. तर कोणाची काय भाजी, कोणाची काय भाजी असं आणि एकमेकांना वाटून पण खातात. तर मी आज आणली होती शेपू पालकाची भाजी, दालबट्टी पण आणली होती, पण थोडीशी ही भाजी पण आणली होती खायला, कारण म्हटलं तेवढ्यानी नाही व्हायचं, कारण दिवसभर काम करावं लागतं. आणि बाया होत्या म्हणून बायांना पण आणली होती दालवाटी आणि बाजरीच्या भाकरी आणि शेपू पालकाची भाजी आणली होती मी. तर इथे आहे ना ताईंनी ना आमच्या टोळीतच एक वहिनी लागती माझी, तर तिला आहे ना काय म्हटल्या ते तुम्हीच ऐका.
I love you.
<laughs> तू म्हणा ना, तुम्ही बी म्हणे thank you, I love you too म्हणायचं, म्हणा thank you.
Thank you म्हण.
नाही.
घ्या ना.
तर अशा काही गमती जमती होतच असतात वावरात गेलं की. तर चला, कसा वाटला आजचा आमच्या रानातला छोटासा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि पहिल्यांदा जर चॅनलवर आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा एक. आणि इथे ना अशी चर्चा चालू होती सगळ्यांची जेवणं झाल्यावर, तर बसलो होतं असंच थोड्या वेळ, त्याच्यात आहे ना भांडणं पण होते त्या थोडे थोडे वेळ कोणत्याही विषयावरून, तर म्हणजे चालूच असतं. तर चला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.